ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
लाडकी बहीण योजनेचा लाभ पुरुषांनी घेतला, पहा काय म्हणाले रोखठोकपणे अजित पवार. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ महिलांसह महाराष्ट्रातील काही पुरुषांनी घेतला असल्याची धक्कादायक बाब समोर येत आहे. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेले आहे. पहा नेमकं काय म्हणाले अजित पवार.
आम्ही यावेळेस महिलांना लाडकी बहीण योजना आणलेली आहे. त्याच्यामध्ये मध्ये मध्ये बातम्या येतात, लाडक्या बहीण योजनेचे पैसे काही पुरुषांनीच घेतले. हे चालणार नाही, त्या पुरुषांना सोडणार नाही. ते पैसे लाडक्या बहिणींकरताय, आमच्या गरीब मुलींच्या करता, बहिणींच्या करता, मातांच्या करताय, ज्यांचं अडीच लाखाच्या आत वर्षाचं उत्पन्न आहे. आणि त्याच्यामुळं मध्ये एक बातमी आली, अहो जे नोकरीला आहेत तेच पैसे घेतात. नाही चालणार. शेवटी नियमांनी सरकार चालतं, शेवटी कायद्यानी, संविधानानी, घटनेनी राज्य आणि देश चालतो, परिसर चालतो. आणि त्याकरता ज्यावेळेस अशा प्रकारच्या तक्रारी येतात त्याच्यात ना कुणाला त्रास व्हावा ही अजित पवारची किंवा महायुतीच्या सरकारची धारणा अजिबात नाही. पण चुकीचं होत असेल तर ते थांबवलं पाहिजे, दुरुस्त केलं पाहिजे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात जशी लोकप्रिय ठरली तशी त्यातील काही निकषामुळे ती चर्चेत आलेली आहे. आता तर एक नवीन बाब समोर आली असून महिलांसह काही पुरुषांनी देखील या योजनेचा लाभ घेतला असल्याची बाब समोर येत आहे. यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.